नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमची लाडकी अंजली स्वागत करते तुमच्या आवडत्या Anjali's travel key चॅनलमध्ये. चला तर मग सुरू करूया आपल्या मुंबईच्या अविस्मरणीय सफरीला. आपल्या या धमाल सफरीची सुरुवात झाली मुंबईच्या शांत आणि सुंदर मलबार हिल वॉकवेपासून. लाकडाचा उंच पूल आणि खाली गर्द झाडी, वाटतं कुठलं तरी जंगल आहे. मुंबई आणि शांतता हे काय नवीन, पण खरंच इथे तुम्हाला मुंबईची शांत बाजू अनुभवायला मिळते. आता हा वॉकवे का बांधला, कोणी बांधला, कसा बांधला? मुंबईकरांना मोकळ्या वातावरणात श्वास घेता यावा, चालता यावं, समुद्राच्या सौंदर्याचा आनंद घेता यावा, तसेच इथून दिसणारा सूर्यास्ताचा व्ह्यू तर इतका जबरदस्त असतो की आजचा दिवस सार्थकी लागला असं वाटतं. हा फक्त एक रस्ता नाही तर एक अनुभव आहे. इथे हिरवीगार झाडी, पक्ष्यांचा किलबिलाट, समुद्राची गाज ऐकू येते. कधीकधी दुर्मिळ पक्षीही इथे दिसतात, जसं की हॉर्नबिल, बुलबुल, हिरवा पोपट, मोर. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी जाणं सर्वात चांगलं, कारण दिवसा उन्हाचा प्रसाद मिळण्याची शक्यता असते. इथे आल्यावर तुम्हाला कळेल की मुंबईत फक्त धावणारे लोक आणि गर्दी नाही, तर शांत आणि सुंदर जागासुद्धा आहेत. मलबार हिलची शांतता अनुभवल्यावर आम्ही चढलो आमच्या ओपन डेक बसमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयापासून आपल्या प्रवासाची सुरुवात होते. ओपन डेकमध्ये थंडगार अंगाला झोंबणारा वारा, आहाहा काय ती मज्जा. नंतर मंत्रालयाजवळून जाताना वाहनांची, लोकांची घाई गडबड दिसली की असं वाटतं जणू काही मुंबईचं राजकीय हृदय धडधडत आहे. नंतर मरीन ड्राईव्ह, मुंबईकरचं प्रेमी जोडप्यांचं लाडकं ठिकाण. वाव, मुंबईचा क्वीन्स नेकलेस. रात्रीच्या वेळी इथे दिव्यांची झगमग पाहून वाटतं मुंबई दागिने घालून मिरवत आहे की काय. मग येते Girgaon Chowpatty, मुंबईची स्ट्रीट फूडची राजधानी. इथे तुम्हाला नुसता वास घेतला तरी पोट भरल्यासारखं वाटतं.
समुद्राच्या लाटा आणि वडापाव यांचा सुंदर संगम फक्त इथेच बघायला मिळतो. आता बाबुलनाथ रोड हा रस्ता म्हणजे मुंबईच्या एका बाजूला चढ आणि दुसऱ्या बाजूला उतार. इथे आपण लांबूनच दर्शन घेऊ शकतो. पुढे पेडर रोड, मुंबईतील पॉश एरिया. इथे तुम्हाला दिसतील मोठ्या गाड्या, मोठ्या लोकांची घरं, जसं की अंबानी हाऊस. नंतर यवन धर्मियांचा Haji Ali दर्गा दिसतो. आपल्या नवीन कोस्टल रोडवरून जाताना वाटतं आपण मुंबईत आहोत की परदेशात. बोस्टिंग कमान पूल, Bandra Worli Sea Link हा पूल म्हणजेच मुंबईचा धन्यवाद पूल, कारण यांनी वांद्रे आणि वरळीला इतकं जवळ आणलं आहे की अर्धा तास लागायचा, आता फक्त 5 मिनिटात पोहोचतो. आता पुढे कलानगरहून आपण यूटर्न घेतो. वरळी मार्गे परत Haji Ali, Pedder Road, Babulnath, Marine Drive, return संग्रहालय आणि इथे आपल्या बस प्रवासाचा शेवट, पण मुंबईच्या आठवणींचा नाही बरं का. तर मंडळी, कशी वाटली मुंबईची सफर? मलबार हिलची शांतता असो की ओपन डेकमधून दिसणारी मुंबईची धावपळ, प्रत्येक क्षणात मज्जा होती, हो ना मैत्रिणींनो? खरंच मुंबई अद्भुत आहे. इथे कधीच बोर होत नाही. मी वॉकवेचे बुकिंग आणि मुंबई दर्शनचे बुकिंगचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. भेटूया पुढच्या धमाल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.